तुला अजून समजावून सांगतो पुजा, दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तींचं बोलायचं संबंध नाही. हा, मी मागच्या वेळेस पण काय म्हणलोय, मला दुसऱ्यानं तिसऱ्यानं कुणी मध्ये बोलायचं नाही. मी जाऊ दे जाऊ दे म्हणतोय तर काय झालं तुम्हाला? ए कोण रे तुम्ही कुत्रे? कोण तुम्ही, कुठले कोण माझे म्हणून तुम्ही मला बोलणार आहे, तुम्ही मला सांगणार आहे? तुमच्या घरात तुमच्या बाईक ऐकत आहेत काय तुमचं, आणि तुम्ही मला ज्ञान द्यायला शिकवायला चालले काय? तुमच्या घरातलं बघा, तुम्ही माझं नका बघू. ए थोबाडी, तू त्यांना समजावून सांगायचं, त्यांना बोलायचं नाही माझा. त्यांचा काय संबंध? तुमच्या घरचं खायला दिलंय का मला, का मी तुम्हाला दिलंय? आमचं वाटोळ करणार तुमचं पण कधी नाही चांगलं होणार. आमच्या लेकरापासून त्यांची आई लांब केली तुम्ही, तुम्ही लोकांनी, तुम्हीच, तुम्ही शिकवलंयच, तुम्हीच शिकवून बोलवून घेतली तिला, तुम्हीच बोलवून आणि तुम्हीच भांडणं लावण्याचे मी लागण्याचं कारण म्हणजे मेन तुम्हीच. ए मला बोलायचं नाही, मला शिकवायचं नाही, मला ज्ञान द्यायचं नाही, माझं डोकं आउट करायचं नाही. अक्षरशः तुम्हाला जन्मभर माझी आठवण येईल तसा करून जाईल मी. पूर्ण आयुष्याची वाट लावेल तुमची मी. माझी लागली तर माझी लागलीच, माझी राहिली नाही, माझं झालंय सगळं वाटुळं, पण तुमचं पण काय होईल ते सांगायचं नाही पुन्हा मला. माझं मी दिवस काढायलोय ना, माझे तिन्ही लेकरांना घेऊन मी कामाला जातोय, काम करतोय, सगळं करतोय मी. लेकरासोबत पिकअपमध्ये सोडून आलोय त्रिशाला, तिथं खेळते लेकराबरोबर. हा काम तिकडं लांब लांब येऊन माझा डोका एवढा सटकलाय, लांब आलोय माणसातून मी, आणि इथं येऊन व्हिडिओ बनवतोय हा मी. माझ्या पूर्ण आयुष्याची वाट लावून टाकली या बाईनं. आणि ह्यामध्ये बोलणाऱ्या चमच्यानं कुत्र्याचे शेपटे. अरे तुमच्या बायका तुमचं ऐकत नाही ती र, तुम्ही माझं तोंड कशाला खवळायला लागला हो? आमचं शिकू शिकून घराची ताडातोड केली तुम्ही लोकांनी. आईला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय तुमचा संबंध मला बोलण्याचा? कोण तुम्ही, कोण माझे, कोण तुम्ही आणि मी तुमचा कोण?
माझ्यापासून लांबच राहायचं, हात जोडून सांगतोय मी. आणि तोंड फोडून पण सांगाय मला वेळ लागणार नाही. माझं तर झालंयच वाटोळं, मी म्हणत नाही माझं नाही, आमचे झालेच ना, पण तुमचं पण केल्याशिवाय राहणार नाही. लय इतिहास आहे माझ्याकडं, एकदा पोटात ना तो इतिहास खुलला मग तुम्हाला समजल. तुला अजून पण सांगतोय पूजा, वेळ आहे. लोकांचं ऐकून वाटोळं नको करून घेऊ, लेकराचे हाल नको करू. उग सतत सतत मला 17 बारा तेच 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 सांगून कंटाळा आला की. 2 दिवस झाले, 2 दिवसापासून मी जेवलो सुद्धा नाही. याचा अर्थ असं नाही मला खायला मिळत नाही. काय असतंय का नाही टेन्शन? आज माझ्या एवढ्या शेवढ्याशा लेकरापासून दूर केलं या लोकांनी तिच्या आईला. माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं मी तर सांगितलेलंच आहे. त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ एकच मिनिटाचा आहे, बनवून ठेवलेला आहे, ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे. त्याला जबाबदार फक्त आणि फक्त कोण राहणार, त्यामध्ये त्यांचे सगळे नाव आहेत. फोन करायचा नाही मला असं, आता फोनच करायचा नाही कुणी. आता पण व्हिडिओ चालू मध्ये फोन करायलेत, करायचा नाही, बिलकुल फोन करायचा नाही मला. कशामुळे फोन करणार? ज्या दिवशी मला काय होईल त्या दिवशी अक्षरशः तुम्हाला आयुष्यभर माझी आठवण राहील, असं करून जाईल.